एकच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. पंजाबच्या जालंधर इथल्या आदमपूर हवाई तळाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज भेट दिली. हवाई दलाच्या अधिकाऱ्यांनी इथल्या कार्यान्वयन आणि सज्जतेची माहिती पंतप्रधानांना दिली. पंतप्रधानांनी हवाई तळावरच्या वीर जवानांशी संवाद साधला आणि त्यांच्या पराक्रमाचं कौतुक केलं. धैर्य, दृढनिश्चय आणि निर्भयता यांचं प्रतीक असलेल्या जवानांसोबतचा सहवास हा विशेष अनुभव होता. वीर जवानांनी आपल्या देशासाठी जे काही केलंय त्यासाठी देशाला अभिमान असून त्याकरता देश सदैव आभारी राहील असं पंतप्रधानांनी समाजमाध्यम संदेशात म्हटलं आहे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की।
भारतीय हवाई दलांना नुकसान पोहोचवल्याचे खोटे दावे पाकिस्तानने केले होते, ते फोल असल्याचं भारतानं वारंवार उदाहरणासहित स्पष्ट केलं होतं. पंतप्रधानांच्या आजच्या आदमपूर हवाईतळ भेटीनं पाकिस्तानचा खोटारडेपणा आणि पोकळपणा उघडा पडला आहे. दहशतवादाविरोधात भारतानं राबवलेलं ऑपरेशन.